क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Mumbai Goa महामार्गावर गाडगीळवाडी येथील बस थांब्यानजीक गोव्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या कोळसावाहू ट्रकनं या ठिकाणी उभ्या असलेल्या 4 दुचाकी आणि कॉलेज गाडीला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात एक जण ठार झाला असून 10 जण जखमी झालेत. यातील 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना अधिक उपचारासाठी रत्नागिरी येथे हलवण्यात आलंय. सुदेश चंद्रकांत फाटक वय 45 राहणार शेढे फाटकवाडी असं मृत पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक आणि कॉलेजसह 4 दुचाकींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तर ट्रक पलटी झाल्याने डिझेल टाकी फुटून डिझेल आणि ऑइल रस्त्यावर पसरल्याने वाहतूक एका बाजूला वळवण्यात आली होती. उतारावरून वेगानं घसरत येणारा हा ट्रक पाहून अनेकांनी जीव वाचवण्यासाठी पळापळ केल्याने अनेक जण बालंबाल बचावलेत. या अपघाताची माहिती मिळताच राजापूर पोलिसांसह अनेकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली आणि तत्काळ राजापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. यावेळी या ठिकाणी असलेल्या बस थांब्यावर काही प्रवासी आणि काही दुचाकीस्वार आपल्या दुचाकी लावून थांबले होते, तर एक कॉलेज देखील उभी होती. भरधाव वेगात आलेल्या या ट्रकने तेथे उभ्या असलेल्या 4 दुचाकींना आणि कॉलेजला जोरदार धडक दिली. यावेळी वेगानं ट्रक येत असल्याचं लक्षात येताच तिथे उभ्या असलेल्या अनेक प्रवाशांनी आपला जीव वाचवण्यासाठी पळापळ केली. मात्र यात या ठिकाणी उभ्या असलेल्या सुदेश चंद्रकांत फाटक यांना जोरदार धडक बसल्याने ते जागीच ठार झाले, तर अन्य काही प्रवासी जखमी झाले. पुढे या ट्रकनं कॉलेज गाडीला देखील जोरदार धडक दिल्याने या कॉलेजमधील 4 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातात गंभीर जखमी झालेल्यांमध्ये कॉलेज गाडीतील विकास रघुनाथ पाडावे, रघुनाथ भगवान पाडावे, रामदास लक्ष्मण दळवी, श्रावणी रामदास दळवी सर्व राहणार कणेरी यांचा समावेश आहे. तर उभ्या असलेल्या प्रवाशांमध्ये मिहीर मिलिंद धुळप 13 राहणार कोंढेतड याच्या डोक्याला दुखापत झाली. या पाचही जणांवर राजापूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी रत्नागिरी येथे हलवण्यात आलंय. तर किरकोळ जखमींमध्ये ट्रक चालक अंबालाल श्रीरामजी बाट 45 राहणार असलम खान उदयपूर या दोघांसह उभ्या असलेल्या प्रवाशांमधील रेश्मा दिगंबर फाटक, शुभ्रा प्रफुल्ल फाटक राहणार शेढे फाटकवाडी, सर्वेश उमेश सुर्वे 18 राहणार मुंबई सध्या राहणार कोंढेतड यांचा समावेश आहे. या सर्व जखमींवर राजापूर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर मोहनीश शिवदे, डॉक्टर हर्षानी बुरानी यांच्यासह कर्मचाऱ्यांनी तात्काळ उपचार केले.
या अपघाताची माहिती मिळताच राजापूर पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण, उपनिरीक्षक मोमीन शेख यांच्यासह कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्तांना मदत केली आणि पंचनामा केला. तर स्थानिक ग्रामस्थांसह राजापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसंच अनेकांनी अपघातस्थळी आणि राजापूर ग्रामीण रुग्णालयात धाव घेत जखमींची विचारपूस केली आणि अपघातस्थळी पोलिसांना सहकार्य केलं. राजापूर शहरालगत झालेल्या या अपघाताची माहिती मिळताच अनेकांनी अपघातस्थळी धाव घेतल्याने या ठिकाणी गर्दी झाली होती. मात्र हा अपघात कसा झाला याचं कारण स्पष्ट होऊ शकलं नाही. भरधाव वेगात असलेल्या ट्रक चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला की कसं काय याचा पोलीस तपास करत आहेत. या अपघाताच्या अगोदर काही क्षण राजापूर पोलीस स्थानकाच्या 112 या गाडीचे चालक प्रसाद शिवलकर आणि पोलीस कर्मचारी श्रीमती नीता वरक हे पेट्रोलिंगसाठी या भागात गेले होते. त्यांनी अपघात झाला त्या ठिकाणाच्या काही अंतरावरच आपली गाडी उभी केली होती. मात्र गाडी उभी करताना त्यांनी रस्त्याच्या बाजूला योग्यरित्या अंतर ठेवून उभी केल्याने गाडीसह हे दोन्ही कर्मचारी बालंबाल बचावलेत. भरधाव वेगात येणाऱ्या या ट्रकने त्यांच्या पुढ्यातच समोर प्रवासी आणि कॉलेजला धडक दिली. कर्तव्यावर असलेल्या या दोघांनीही क्षणाचा विलंब न लावता तात्काळ धाव घेत जखमींना बाहेर काढत रुग्णालयात नेलं, तर तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.